नंदुरबार जिल्ह्यातील तळोदा तालुका पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या एका गावातील अल्पवयीन मुलीचा नातेवाईकच खून केल्याची घटना सीसीटीव्ही कॅमेऱ्याच्या माध्यमातून उघडकीस आली आहे. या प्रकरणी संशयिताला पोलिसांनी अवघ्या चोवीस तासातच अटक केली. या प्रकरणी त्याच्याविरुद्ध तळोदा पोलीस ठाण्यात पोक्सो कायद्यान्वये गुन्हा नोंदवण्यात आला आहे, अशी माहिती पोलीस अधीक्षक यांनी पत्रकार परिषदेत दिली आहे.
सर.
नमस्कार. नंदुरबार जिल्हा येथील तळोदा पोलीस स्टेशन अंतर्गत एका गावामध्ये एक तेरा वर्षीय अल्पवयीन मुलीचा अपहरण झाला अशी एक तक्रार पोलीस स्टेशनला प्राप्त होती. दिनांक दहा नऊ रोजी रात्री ती तक्रार आलेली होती. त्यानंतर तपासाच्या दरम्यान एक अनोळखी व्यक्ती व एक अनोळखी मोटरसायकलच्या शोध करण्याचा प्रयत्न पोलिसाचा चालू असताना दिनांक बारा नऊ दोन हजार चोवीस रोजी संध्याकाळी उशीर एक बातमी मिळाली की एका तळोदा पोलीस स्टेशन येथील अंतर्गत एक गावामध्ये एक केळीच्या शेतात एक प्रेत मिळून आलेली आहे. घटनास्थळावर जे प्रभारी अधिकारी आहे तळोदा पोलीस स्टेशनचे ते पोहोचले आणि तिथे पाहणी केली आणि त्या मुलीचे जे पेरेंट्स होते त्यांची खात्री झाली की सदर प्रेत हा अल्पवयीन मुलीचा आहे. त्यानंतर त्या प्राथमिक दर्शनी त्यामध्ये अत्याचार व खुनाचा प्रकरण दिसून येत असल्याने सर्व वरिष्ठ अधिकारी बारा तारीख रात्रीपासून सकाळी तेरापर्यंत घटनास्थळ व संशयितांचा शोध व इतर पुरावे हस्तगत करण्याकामी तळोदा पोलीस स्टेशन येथे कॅम्प कर केले होते आणि त्या अनुषंगाने तेरा तारीखला आपल्याला तांत्रिक पुराव्याच्या माध्यमातून आणि काही सी सी टी व्ही फुटेजचे मदतीने संशयिताची मोटरसायकल व संशयित हे मिळून आले आणि त्यांना तात्काळ ताब्यात घेण्यात आला. सदर प्रकरणामध्ये <clears throat> कलमवाढ करून भारतीय न्यायसंहिता कलम एकशे तीन section section one zero three एक, section one forty one, one forty four, one forty three, त्याचबरोबर पैंसष्ट एक, त्याचबरोबर पॉक्सो कायदा अंतर्गत कलम सहा एक आणि फाय जे फोर अशी कलमवाढ करण्यात आलेली आहे. <clears throat> गुन्ह्याचा स्वरूप बघता आणि अत्यंत असंवे संवेदनशील प्रकरण असल्याने या प्रकरणामध्ये गांभीर्य घेता अक्कलकुवाचे सहाय्यक पोलीस अधीक्षक तथा उपविभागीय पोलीस अधिकारी श्री दर्शन दुगड I P S यांच्याकडे सदर तपास वर्ग करण्यात आला आहे. गुन्ह्यामध्ये पोलिसांनी तात्काळ भूमिका घेऊन सर्व जे स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी व अंमलदार व स्थानिक पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, त्याचबरोबर उपविभागाचे अक्कलकुवा police station, Taloda police station, त्याचबरोबर जवळचे शहादा पोलीस स्टेशनचे अधिकारी अंमलदार, स्थानिक गुन्हे शाखाचे अधिकारी अंमलदार यांनी जे पुढाकार दाखवून पूर्ण रात्री मेहनत घेऊन त्या आरोपीच्या शोधबाबत घेतला, त्यांच्यासाठी त्यांचा अभिनंदन.
हिरालाल मराठे, नंदुरबार.